श्री संत तुकाराम महाराज यांचा तीनशे शहात्तरव्या बीज सोहळा राज्य परिसरातून आलेल्या लाखो भाविक वारकरी यांच्या उपस्थित हरिनाम जयघोषात श्रींचे सदेह वैकुंठगमन प्रसंगावर आधारित ह ब प बापूसाहेब मोरे महाराज देहूरकर यांचे सुश्राव्य हृदयस्पर्शी कीर्तन सेवेने बीज सोहळा नामजयघोषात साजरा झाला. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार देहू देवस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे मोरे आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजनाथ, विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे, संजय महाराज मोरे, माणिक महाराज मोरे, संतोष महाराज मोरे, विशाल महाराज मोरे, भानुदास महाराज मोरे, अजय महाराज मोरे, योगीराज महाराज गोसावी, खासदार श्रीरंग बारणे, आमदार शरद सोनवणे, विजय बापू शिवतारे, माजी आमदार विलास लांडे, देहू नगरपंचायत नगराध्यक्षा पूजा दिवटे, मुख्याधिकारी निवेदिता घारगे, शिवसेना आळंदी शाखा प्रमुख रोहिदास कदम, माऊली डुंडरे पाटील यांच्यासह राज्यातून आलेले मान्यवर महाराज, कीर्तनकार, प्रवचनकार, देवस्थानचे विश्वस्त आदी मान्यवर वारकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी पुरस्कार स्वीकारल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, देहू नगरीत प्राप्त झालेला पुरस्कार हा फक्त माझ्या एकट्याचा नाही, माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचा आहे. माझ्या कामावर प्रेम करणाऱ्या सर्व वारकऱ्यांचा, बालभक्तांचा, शेतकऱ्यांचा, माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, वरिष्ठांचा असा सर्वांचा आहे आणि ह्या पुरस्काराने माझी जबाबदारी आणखीन वाढली आहे. समाजाची सेवा अधिक प्रभावीपणे जोमाने करण्याची प्रेरणा मला ह्यातून मिळाली आहे, अशी भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली. संत तुकाराम महाराज बीज सोहळ्यात श्री संत तुकाराम महाराज देवस्थानतर्फे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यावेळी ते म्हणाले की, वारकरी संप्रदायाबद्दल माझ्या मनात आदर आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देहू देवस्थानने दिला, मला त्यासाठी योग्य समजले, ह्यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. पुरस्कार दिल्याबद्दल मी संस्थानाचा मनापासून आभारी आहे. वारकऱ्यांची देखील सेवा करण्याची संधी मला ह्या पुरस्कारातून मिळाली आहे, म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो. इथे छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची भेट झाली आहे. अशा पवित्र भूमीमध्ये हा पुरस्कार मला मिळतोय, ह्यापेक्षा दुसरं भाग्य नाही, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. भंडारा डोंगर येथील भव्य दिव्य सप्ताहास देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदिच्छा भेट देऊन सोहळ्यात संवाद साधला. निघोजे येथे देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निलेश पवार यांचे नूतन पंपाच्या उद्घाटनास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध पक्षाचे मान्यवर उपस्थित होते. देहू नगरपंचायत यांच्या वतीने नगराध्यक्षा पूजा दिवटे, मुख्याधिकारी निवेदिता घारगे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत व सत्कार केला. देहू येथील संदेश वैकुंठगमन स्थान मंदिर येथील नंदुरकीचे वृक्ष प्रांगणात हभप बापूसाहेब महाराज मोरे देहूरकर यांचे बीज सोहळ्यात हरिनाम गजरात सुश्राव्य कीर्तन झाले. यावर्षी श्री संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठगमन तीनशे पंच्याहत्तर वर्षपूर्ती सोहळ्याची सांगता मोठ्या भव्य आणि दिव्य प्रमाणात झाली. यावेळी मंदिर परिसरात लक्षवेधी पुष्प सजावट आणि विद्युत रोषणाई कार्यात करण्यात आली. यावेळी सोहळ्यात सुमारे आठ लाखावर भाविकांची उपस्थिती असल्याचे देहूतील भाविक शंकरराव हगवणे यांनी सांगितले. देहू नगरपंचायत, देहू देवस्थान, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, आरोग्य सेवा प्रशासन, सार्वजनिक बस वाहतूक प्रशासन यांनी सुसंवाद ठेवत सोहळ्याचे नियोजन केले. यामुळे नागरी सेवा सुविधा प्रभावी राहिल्याचे माऊ माऊली गुंडरे पाटील यांनी सांगितले. यावर्षी बीज सोहळ्यास प्रचंड गर्दी झाल्याने आळंदी देहू रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. मात्र वाहतूक पोलीस प्रशासनाने परिश्रमपूर्वक वाहतूक सुरळीत केली.
तुकाराम महाराज हा महाराष्ट्राचा प्रश्वास आहे आणि ज्यांची अभंग गाथा पाचवा वेद मानला जातो त्या तुकाराम महाराजांचे चरण या भूमीला लागले, यामुळे ही भूमी पवित्र झालेली भूमीत आपण आज सगळे जमलो आहोत. संत तुकाराम महाराजांसाठी प्रत्यक्ष परमेश्वराने पुष्पक विमान पाठवलं आणि याच पवित्र भूमीतून महाराज सदेह वैकुंठाला गेले. या दैवी घटनेला यावेळेस तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आज त्याच दिवशी या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित करताय आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढा महान जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार आपण दिलाय, याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. काय बोलावं हे मला खरंच कळत नाही. किती आभार मानले तरी ते कमीच होतील. आज खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर सर्व वारकऱ्यांना पाहून, माझ्या भगिनी बांधवांना पाहून अक्षरशः मन भरून आलेलं आहे. आणि म्हणून आजचा हा सर्वश्रेष्ठ पुरस्कार तुकाराम महाराजांचा आशीर्वाद आहे असं मी या ठिकाणी समजतो, त्यांची प्रेरणा आहे असं मी समजतो.